संत संगतीचा सर्वात मोठा लाभ कोणता? तर संतांची संगती घडावी हीच आशा. काय परिणाम आहे संतसंगतीचा? मनुष्य मुळातून चांगला आहे, फक्त त्याला जग, जवळचे लोक त्याला वाईट शिकवतात. त्याच्यावर वाईट गोष्टींचे गुण, जात, धर्म लादले जातात आणि तो तसाच वागायला लागतो. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊनिया छंद माझे माझे. किंवा तुका म्हणे होता स्वये परब्रह्म, मूर्ख नेणे वर्म संतचरण. मनुष्य नित्य म्हणजे नेहमीचाच चांगला आहे. मनुष्य शुद्ध आहे. मनुष्य बुद्धिमान आहे. त्याला बाजूवाला बिघडवत असतो. त्यामुळे त्याला संतचरणाची, संत संगतीची गरज आहे आहे तो गुण बाहेर काढण्यासाठी. जसं रोग्याला त्याचा रोग आहे हे मान्य होतं होत नाही तोवर त्याच्यावर तपासण्या, औषधं, गोळ्या देता येत नाहीत. तसं आपण चांगले आहोत की वाईट हे जोवर मनुष्य मान्य करत नाही तोवर त्याच्यावर संतांचा परिणाम, चांगुलपणाचा परिणाम होणे शक्य नाही. माझे मज येथे कळो अवगुण, काय करू मन अनावर. ज्यांना संत संगती लाभली ते सुधरले. अर्धक्षण घडता संतांचे संगती. संतांची संगतीला एक दिवसाची गरज नाही, एक महिन्याची गरज नाही, फक्त अर्धा क्षण जरी संत संगत झाली रे झाली की तो मनुष्य सफल होतो, धन्य होतो, आयुष्यात पूर्णत्वाने सुखावतो, त्याचं आयुष्य फुलून वाहू लागतं. संत संगतीमुळे महाहत्यारा अंगुलीमाल सुधारला. संत संगतीमुळे महापापी वाल्याकोळी सुधारला. असे अनेक उदाहरण देता येतील. संत संगती घडो. रामकृष्ण.